नमस्कार, मी निलेश. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. अ, खरं तर आज आम्ही सगळेच भारावलो आहोत, कारण की एका मोठ्या चित्रपटाचा मोठा ट्रेलर लॉन्च सोहळा आम्ही पाहिलेला आहे आणि तो चित्रपट आहे dharmaveer दोन, ज्याच्यात स्वर्गीय dharmaveer आनंद दिघेंची गाथा सांगितलेली आहे. आणि या चित्रपटातला एक अभिनेता ज्यांनी आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भूमिका केली आहे, तो म्हणजे kshitij date. Kshitij, तुझं खूप खूप स्वागत लोकमत फिल्मीवर.
Yes, as always, thank you so much.
अ, मला आजच्या ट्रेलर लॉन्चमधली सगळ्यात भारी वाटलेली मुमेंट कुठली होती सांगू? जेव्हा स्वतः शिंदे साहेब म्हणाले की गेल्या पर्वापेक्षा या सीझनमध्ये किंवा या भागात तू अगदी माझ्यासारखा दिसतोयस. ती मुमेंट जेव्हा झाली तेव्हा सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या.
हो
तुझ्यासाठी ही कौतुकाची थाप कशी होती?
हो, अ, अगदी प्रामाणिकपणे चांगला दिसतोयस ही कौतुकाची थाप ही मेकअपमनसाठी आहे, आमच्या मेकअप डिझायनर विद्याधर भट्टे. आणि अ, त्यांचा उल्लेख केल्याशिवाय ही भूमिका पूर्णच होऊ शकत नाही. त्यांनी जे कष्ट लुकवर घेतलेत ते आपण बघताच आहात. म्हणजे
अर्थात आम्हाला सगळ्यांनाच असं वाटलं की आम्ही एका क्षणासाठी असं वाटून गेलं की अरे एकनाथ शिंदेनाच पाहतोय की काय. पण अ, एक अभिनेता म्हणून, एक कलाकार म्हणून, अ, बरं असं नाहीये की तू ज्यांची भूमिका करतोय ते हयात नाहीत असं असंही नाहीये, ते तुझ्या समोर आहेत, ते समोर उभे आहेत तुझ्या. अशा एका व्यक्तीची भूमिका करताना कसं वाटतंय की ज्या व्यक्तीचा तू भूमिका साकारली आणि ती व्यक्ती तुझ्या बाजूलाच आहे?
ती अ, खूप चांगल्या अर्थी पण प्रेशरायझिंग सिनारिओ आहे तो, कारण न- तुलनेला इमिजिएट समोरच व्हिज्युअल वाव राहतो. आणि अ, मला असं वाटतं की हे बघ, आज जे आपण सगळं केलं ते it is good flashing, पण सिनेमाच्या स्पेसमध्ये त्यांची भूमिका करणं हे जास्त जबाबदारीचं आणि ते खरं माझं काम आहे आणि ते मी केलंय आत्ता. तर अ, ते मला वाटतं तुम्हीच ठरवावं आता सिनेमा पाहून काय वाटतं, आणि तेव्हा आपण पुन्हा गप्पा मारूच. म्हणजे
अगदी अगदी अगदी. पण मला असं वाटतं की या अ, भूमिकेसाठी तुला अनेक कॉम्प्लिमेंट आले असतील, म्हणजे पहिल्या dharmaveer एक मध्ये सुद्धा, आणि आता dharmaveer दोन नंतर आणखीन प्रतिक्रिया येतील. पण मला सगळ्यात महत्त्वाची प्रतिक्रिया वाटते ते म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांची.
शंभर टक्के.
अ, शिंदे साहेबांनी तुला अशी कुठली दिलेली प्रतिक्रिया आहे जी आज तुला सांगायला आवडेल?
अरे असं नाही आहे, म्हणजे त्यांनी खूप आम्ही गप्पा मारल्या आहेत आणि त्यांनी कौतुक केलंय माझं त्याबद्दल. सो खूप भारी वाटलं, बारीक बारीक गोष्टी आणि हे सगळं. सो हीच मला वाटतं महत्वाची गोष्ट आहे. आणि तू म्हणलास तसंच आहे, मा प्रेक्षकांसाठी आपण कायमच काम करत असतो, पण ही एक भूमिका अशी आहे जी त्यांना आवडली की मी फुलफिल झालो असं मला वाटतं.
क्या बात आहे. अ, खरं तर ट्रेलरने मोठा दणका उडवून दिलाय सगळीकडे अगदी.
हो, अजून मला माहित नाही, आपण गप्पाच मारतोय ट्रेलर लॉन्च नंतर अजून.
हां हां आणि खूप अ, धमाका झालाय ट्रेलरमुळे.
हो,
तर मला असं वाटतंय की ट्रेलर जर असा असेल तर चित्रपट काय दर्जाचा किंवा कि काय असेल, काय काय त्यात असेल, तर प्रेक्षकांना काय सांगशील, काय आहे dharmaveer दोन मध्ये?
dharmaveer दोन मध्ये अर्थात मी नेमकं नाही सांगणार आत्ता, नाही तर बघायला काय राहील, पण अ, एवढं नक्की सांगतो की पार्ट वन पेक्षा खूप पुढे गेलोय आम्ही, खूप भारी आहे सिनेमा. आणि प्रवीण सर लई भारी लिहितात यार, ते भारी डिरेक्ट करतात. आणि त्यांनी तसंच जसा mulshi pattern, dharmaveer, Hambirrao हे सगळं आवडलं लोकांना, त्याच्याहून जास्त पार्ट टू आवडेल असं मला वाटतं.
आणि याच डोममध्ये, याच ट्रेलर लॉन्च सोहळ्यात आणखीन एक चर्चा रंगत होती किंवा कुजबूज ऐकू येत होती, ते म्हणजे dharmaveer तीनची. आणि जर समजा होती चर्चा, पण समजा dharmaveer तीन आला आला प्रवीण सर पण म्हणाले की dharmaveer दोन सुद्धा सफिशियंट नाहीये हे सगळं सांगायला, म्हणून म्हटलं की समजा dharmaveer तीन आला तर त्याच्या kshitij date असेल का?
कोणी केली कुजबूज? असेल असं मला वाटतं, का नसेल? पण सी एस्पेशली मराठी सिनेमासाठी पुढचा पार्ट हा कायम आधीचा पार्ट कसा वर्क होतोय त्याच्यावर अवलंबून असतो ना. So thankfully part one work झाला, त्यामुळे पार्ट टूचा घाट घातला. आता हा कसा डोक्यावर घेतात तसं पार्ट थ्री आकार घेईल.
नक्कीच पार्ट टू ही यशस्वीच होणार आहे आणि पार्ट थ्री ही येणार आहे असं आम्हाला आता वाटतंय. तेव्हा तुझ्या पार्ट टू साठी आणि आगामी येणाऱ्या पार्ट थ्रीसाठी जो आपण संभाव्य धरू त्याला खूप खूप शुभेच्छा. आणि हा चित्रपट सगळ्यांनी चित्रपटगृहात जाऊन नक्की पहा नऊ ऑगस्ट रोजी.
Thank you यार, thank you so much. Yes.